अरे वाटी लावायच्या टायमिंगला दिदीला माहिती मी होते तोवरच माझ्या बापाला प्रेम आहे. आणि खरं सांगते गड्यांनो, जेवढे गडी जमले दादा, मी तुमच्या मुलीसारखी, जोपर्यंत तुमची मुलगी तुमच्या दारात आहे ना तोपर्यंत तुमची मज्जा आहे. आईशी पाहिजे ते करून देती. बापाची गाडी वाजली का दादाला पाणी घेऊन देईन, दादा तुमच्या कपड्याला इस्त्री, दादा तुमचा रुमाल, दादा तुमचं पॉकेट, दादा तुमचा मोबाईल, दादा तुमच्या चपला, दादा तुमचे बूट, दादा काय खायचंय, पप्पा मी तुम्हाला आज ही भाजी बनवते. हे म्हणणारी मुलगी बरं का, हे म्हणणारी मुलगी आहे. ज्या दिवशी तुमची मुलगी सासरला नांदायला जाईल ना, प्रेम आटलं दादा तुमचं, प्रेम आटलं, पन्नास टक्के प्रेम आटलं. आणि ज्या दिवशी पुरी हो तुमचा बाप माहेरला मरण पावेल, महाराज पायातल्या चपला सोडायचा उमरा संपला, एवढं ध्यानात ठेवा. अस्तित्व राहत नाही. अरे बाप जोपर्यंत जिवंत आहे, लेक किती रात्री येऊ द्या डेअरिंग मध्ये घरामध्ये घुसते. पण एकदा भाऊ भाऊजाईचं राज्य आलं, आईला सुद्धा सारा सुनाचं ऐकावं लागत, लेकाचं ऐकावं लागत, आईचं चालत नाही. निम्म्या रात्री जरी पोरगी आली तरी बाप असलो ना, माझ्या बापाचं घर आहे म्हणून घरात प्रवेश करते. एकदा बाप वारला का माहेरच्या उंबऱ्यावर चप्पल सोडायचा अधिकाराचा उंबरा जातो ग. भाऊ भाऊजाईच्या राज्यात कुणाचं चालत नाही. लावतील जीव तुम्हाला, पण काय त्या बापाचं अस्तित्व आहे हो? अरे वाटे लावताना एवढा तो बाप रडतो, एवढा तो रडतो. आणि एक सांगू का, मुलगी वाटे लावताना आईला एकच सांगते, मम्मी मी खूप चांगलं नांदेल आई, कारण मुलीला सगळी काळजी तुमची बर का, सगळी काळजी तुमची दादांनो. आज मी बाप तुम्हाला सांगते, ऐका, गळ्यामध्ये परून रडते पप्पाच्या, पप्पा वेळेवर गोळ्या घ्या बर का पप्पा, पप्पा तुम्हाला शुगर आहे, पप्पा तुम्हाला बीपी आहे. अगदी झोळीतल्या लेकरासारखं लेकरू समजून सांगते. अरे नांदायला ते चाललंय, पण बापाच्या काळजीपोटी काय जीव वाहते हो. आईला एकच सांगते, मम्मी तू पप्पाला खूप फडफड फाडफड बोलते ग, चुकतं पप्पाचं, पप्पा खूप भोळे, देतात कुणाला तरी उसने पैसे, वेळेवर भेटत नाही, पप्पाचं मन खूप मोकळं आहे मम्मी, देतात कुठं ना काही ना काही, होतो वेळ पप्पाला, होतं माग पुढं, पण मम्मी एक सांगू का ग, आज वचन दे मम्मी मला, शपथ दे मम्मी, आज मी नांदायला चालले, हे महाराज माहेर सोडून सासरला चालले मम्मी, आज मला एकच वचन दे, मी कितीतरी छान संसार करील, माझी एकही तक्रार तुझ्या कानावर येऊ देणार नाही मम्मी, पण मला शपथ दे आणि वचन दे का माझ्या पप्पाला तू कधीच काही बोलणार नाही. हे म्हणणारी मुलगी असते महाराज, मुलगी असते. बापाचं अजून काम संपलं नाही, मुलीला सोडतो, रडू नको बाळा, रडू नको बरं, डोकं दुखल तुला, लांबचा प्रवास करायचा. अजून बापाचं काम संपलं नाही. अरे ड्रायव्हर सीटाकडून जातो आणि तिथं जावई बापू बसेल असतात आणि हिनबाई खाली उभी असतात. विहीन बाई, विहीन बाई, विहीन बाई दिली सोन्या सारखी लेक विहीन बाई, आज आमची लक्ष्मी चालली तुमच्या घराला. विहीन बाई झाली चूक घ्या पदराला. विहीन बाई पाया पडतो बरं, सोन्यासारखी लक्ष्मी लेक आज तुमच्या घरात दिली, तुमच्या पदरात टाकली. विहीनबाई पुरगी बालिश आहे, पुरगी भोळी आहे, काही चुकलं तर माफ करा. विहीनबाईच्या डोळ्याला पाणी लागतं. आता ज्याच्यासाठी एवढं केलं त्या जावई बापूकडे जातो, खाली मान. अरे ज्याला गावात कधीच खाली मान घालायचं कोणी शिकवलं नाही तो महाराज ताट मानेनं बाप जगला. पण दिदे, ए दिदे, तुझ्यासाठी जावई बापू पुढं तुझ्या कितीतरी मोठ्या बापानं मान खाली घातली. कारण कमती बाजू आहे ना, मुलीकडली आहे ना, मुलगी नांदायला चालली ना, खाली मान घालून जावई बापूला सांगतात मुलीचे वडील, जावई बापू, ओ जावई बापू, सोन्यासारखा पोटचा गोळा आमची दिदी लहानाची मोठी केली हो. चिमणी जशी चोचीमध्ये चारा आणून पिल्लाला भरवते तसं खूप माझ्या दिदीला मी जीव लावलंय. मागेल ते दिलं, वाटेल ते दिलं, आणि माझ्या चिमणीनं गाया पिळल्या हो, गायांच्या घुट्या केल्या, गिन्नी तोडली, पाया भेटत नव्हत्या साहेबीन सोगायला. जावई बापू माझी चिमणी एवढं शिकली, पण माझ्या चिमणीनं वेळा घेऊन एवढ्या उन्हात माझी सोयाबीन सोंगली हो. अहो हार्वेस्टर आलं तर माझ्या माणसं भेटत नव्हते कामाला, गडासारखी माझ्या चिमणीनं मशीन मध्ये सोयाबीन घातली हो. अहो पोते उचलायला कोणी नव्हतं तर गड्यासारखी बाईला बाई लावून माझ्या चिमणीनं गोण्याची थप्पी लावली हो. जावई बापू, ओ जावई बापू, एक सांगू का, काही कमी पडलं तर एक फोन करून मला सांगा, पण माझ्या दीदीला माझ्या तायडीला त्रास देऊ नका. आणि तिची जर काही चूक झाली तर तिला बोलू नका, ती चूक झाली म्हणून बोला. हा म्हणणारा बाप असतो, हा म्हणणारा बाप असतो. विठाला विठाला विठाला. बापाचं अस्तित्व नाकारून चालणार नाही. काय तो बाप असतो. एक सांगू मुलांनो मुलींनो, ऐका, एखादा टेलिव्हिजनचा फिल्म स्टार असेल तर त्यानं महाराज एखादा चित्रपट जर झाला आणि तो रिलीज झाला, तो जर चांगला चालला तर तुम्हाला आयडल वाटतो, तो तुम्हाला चांगला वाटतो, तुम्ही त्याला आयडल वाट म्हणतात. अरे महाराज एखाद्या क्रिकेटरने जर शंभर पन्नास रन केले तर तुम्ही त्याला आयडल मानता. अरे तुम्ही त्याला आयडल मानता. पण ऐकणारे दाद्या, ए दिदे, भर चैत्राच्या महिन्यामध्ये पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानाला चार बैलाचा नांगर घेऊन, ट्रॅक्टरला पैसे नाही म्हणून दुसऱ्याचे बैल आणून चार बैलाचा नांगर घेऊन पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानाला यो बांध तो बांध, दोन एकर तुझ्या बापानं नांगरलं ना, जगातले सगळ्यात मोठे रन तुझ्या बापानं तुझ्या वावरात केले होते दाद्या. तो तुझ्यासाठी आयडल पाहिजे होता, तो तुझ्यासाठी आयडल पाहिजे होता.
एक सांगू, ज्या दिवशी मुलगी म्हणेल माझे पप्पा माझे हिरो आहे, ज्या दिवशी मुलगी म्हणेल माझे पप्पा माझे हिरो आहे आणि माझी आई माझा आदर्श आहे, समजून घ्या आपल्या लेकराला आईबाप कळले आहे, आपल्या लेकराला आईबाप कळले आहे. काळाची गरज हो. काय त्या आईचं प्रेम असतं, काय त्या बापाचं प्रेम आहे. अरे इतकं प्रेम आहे, काही काही मुलं बापा संग बोलत नाही. नका रे, काय दिवस राहिले त्यांचे. अरे एक एकरामध्ये चार लेकरं दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आई बापानं सांभाळले रे. एक एकरामध्ये चार लेकरं दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आई बापानं सांभाळले आणि दहा एकराचे मालक झालेले पोरं अरे महाराज दोन आई बापाला सांभाळू शकत नाही. शोकांतिका काय जड जाईल माझं वाक्य तुम्हाला. तुम्ही वृद्धाश्रमात जा, इथं जर नोकरीवाले कोणी असेल तर तुमची माफी मागून बोलते. ऐका, रुद्राश्रमात जा, रुद्राश्रमात विचारा बाबा तुमचा मुलगा काय करतो, माझा मुलगा डॉक्टर आहे. दुसऱ्याला विचारा तुमचा मुलगा, माझा मुलगा ऑफिसर आहे, तुमचा मुलगा इंजिनियर आहे. जेवढे नोकरीवाल्याचे पोरं आईबाप, जेवढे नोकरीवाल्याचे आईबाप वृद्धाश्रमात ते तेवढे शेतकऱ्याचे आणि ऊसतोडीवाल्याचे नाही. इतका आनंद आहे महाराज. शेतकऱ्याचे नाहीये, ऊसतोडीवाल्याचे आईबाप महाराज वृद्धाश्रमात नाही. आनंद वाटतो. जेवढे शिकले तेवढेचे आईबाप वृद्धाश्रमात आहे, पण जे बिगर शिकले नाही, अरे पांडुरंगाची कृपा आहे, वारकरी संप्रदायाचा आदर्श घेतला त्या ऊसतोडीवाल्याचे शेतकऱ्याचे एकाचे आईबाप वृद्धाश्रमात नाही हो. म्हणून सगळ्या बायांना आणि गड्यांना सांगते, ऐका माझ्या विडीचं, मी विडी असं समजा, तुमची मुलगी असं समजा, मुलाला जास्त शिकू नका. मौतीला आणि दहाव्याला तरी मुलं आले पाहिजे. अरे तुम्ही रोज पेपर वाचवता, सोशल मीडियावर वाचता, अरे ज्यांनी मुलं शिकवले परदेशात, वॉशिंग्टन अमेरिका इकडं इकडं परदेशात शिकायला गेले, दहा दहा पाच पाच कोटीचं पॅकेज आहे त्यांना वर्षाला, पन्नास पन्नास लाखाचं पॅकेज आहे. त्यांचे आईबाप वारल्यावर शेजारचे फोन करतात तर ते काय म्हणतात, पैसे किती घ्या, त्यांचा अंत्यविधी मौती दहावे तुम्हीच करा. याच्यासाठी तुम्ही मुलं पैदा केलेले का? आपल्या मौतीला आणि दहाव्याला आपलं पोरगा आपल्या पशीच पाहिजे, एवढंच नाही जीव जाताना आपलं पोरगा आपल्याच पशी पाहिजे. काय म्हणणं आहे? आज शिकवलं, माझा पाप्या इंग्लिश बोलवतो, अगं तो तुला शिव्या देतो, आणि महापाप्यालाही बोलवतो, तो इंग्लिश मध्ये तुमच्यावर सह्या घेऊन राहिलाय उतार्यावर. काय भूषण आहे तुम्हाला? तुम्ही शिक्षण मी म्हणत नाही, शिक महाराज शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, प्रत्येकानं प्यायलाच पाहिजे. आणि जो शिक्षणाचं वाघिणीचं दूध प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पण ती गुरगुर महाराष्ट्रात आई बापापाशीच झाली पाहिजे, ती गुरगुर परदेशात नाही झाली पाहिजे. लय शिकले लय शिकले, काय शिकले? बुटच घालून स्वयंपाक करते, एवढी शिकली ना तुमची सून, एवढं शिकलं ना तुमचं पोरग. मी तर म्हणते लय शिकले लय शिकले, हे बुट घालून आणि महाराज चपला घालून बाया स्वयंपाक करता, यात नवल नाहीये. ज्या दिवशी बुटाडात लोक दही भात खातीन डाळ भात खातीन त्या दिवशी सुधारले असं समजतील लोक. दुसरं काय करते, शिकले तेवढे हुकलेत महाराज. आणि हे सर्वसामान्य जे ऊसतोडीला जाता, जे रोज शेतकरी शेतात राबत्या, त्यांचे आईबाप सुखा समाधानाने. एक सांगू, तुमचा बंगला किती कोटी रुपयाचा आहे त्याला किंमत नाही, तुमची बिग बॅलन्स किती त्याला किंमत नाही, तुमची प्रॉपर्टी किती कोटीची त्याला किंमत नाही, तुमची हायवे टच किती जमीन आहे त्याला किंमत नाही. दारापुढं बास टाकून पोर्च मध्ये आईबाप बसले, लाख रुपयाची संपत्ती तुमच्या दारात, एवढं ध्यानात ठेवा महाराज.
आई बाप दारापुढे कोटी रुपयाचं घर आहे आणि ज्याचा बाप दारापुढे बास टाकून बसेल ना, गावातल्या कोणाची डिरिंग नाही त्या घराकडे वाकड्या नजरेने पाहायची. असा तो बाप आहे. त्या बापाचं इतकं सुंदर गीत आहे महाराज. बाप तो बाप कोण आहे हो? हो, अजय अतुल सरांचं गाणं आहे, पण त्या गाण्याचा अर्थ खूप मोठा आहे महाराज, खूप मोठा. बाबा सोर द्या. त्याचा बाप काय आहे, बापाचं काळीज काय आहे हो? उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणावा कला, गडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. तो बाप हो. बाप नावाचं चीजच आपल्याला कळली नाही, अस्तित्व टिकलं नाही. आज चव्हाण परिवारातले कैलासवासी बाबाराव दादा जाऊन आज वर्ष श्राद्ध झाले. एवढं प्रेम या परिवाराचं आहे. आज तीन मुलं आणि तीन मुली आहे. ऐका, भाऊ काही कमी पडू देणार नाही या मुलींना, पण जेव्हा जेव्हा बहिणी इथं येतील, भाऊ भाऊजाई खूप गोड बोलेल, प्रेम देतील, कारण का त्या कायमच्या राहायला नाही येणार. पण जेव्हा मुली गाडीतून उतरतील त्या तिन्ही मुलींना आपला बाप दिसणार नाही महाराज. माझी बाई आली ग, बाईला चहा टाका. ए भगवान, मोठे जावई बापू आले, जावई बापूला काय खायचं विचार. भगवान अरे बघ त्या जावयाला कोणतं कापड आवडतं, कोणत्या दुकानात न्यायचं. हा म्हणणारा बाप नाही राहिला महाराज, नाही राहिला महाराज. बाप तो बापच असतो आणि आई ती आईचीच असते. हो, भाऊ भाऊजाई प्रेम देतील ग. जेवढ्या बाया मंडपात बसल्या, मी खरं सांगते, भाऊ भाऊजाई प्रेम देतील, देणार नाही असं नाही. काही काही वेळेस भावाला लई वाटतं बहिणीला करावा, पण बायकोच्या आदळा पाहिजे करीत नाही. आणि काही काही वेळेस वाटतं का लई द्यावा, पण काही देऊ शकत नाही. दुकानात गेल्यानंतर जा बाप जर जिवंत असेल ना, सांगणार ए जावई बापू, जाऊ बापू हे घ्या बरं, हे कपडे घ्या, हे किती मागाचं, घ्या जावायला, तीन जावाय आणि घ्या आणि घ्या पुरी हो तुला कोणतं लुगडं आणि घे. बापान फक्त गादीवर बसून पैसा द्यायचा महाराज. बाप आहे तोपर्यंत. आणि बाप गेला, भाऊ भाऊजाईच्या राज्यात लुगडं भेटत, मी म्हणत नाही भेटत नाही, पण सुतात बदल होतो. सुत हा कळलं बाई तुम्हाला, कशा हसल्या सुत म्हणल्यावर. सुतात बदल होतो, सुतात. हे बापाचं अस्तित्व आहे. जर बाप जिवंत असेल तर पोराला दम देतो, का रे तू ह्या बायकोला एवढं भारी लुगडं आणलं, माया जावायला माया पुरीला कमून एवढं खराब आणलं. काही काही बाप अजूनही असे एका दुकानात परत लेकाला साड्या बदलायला लावल्यात. बाप आहे तोपर्यंतही महाराज, नाही तर नाही. आणि आई आणि बाप आहे तोपर्यंतच माहेरून वानुळ्याच्या पिसाय. वानुळा कळतो का? वानुळा हा दे कांदे, दे वांगे, मूग दे बाई, माय बाईला मूठ दे, माय बाईला मठ दे मठ, माय बाईला इडली आवडती, राशनच्या तांदूळाची इडली लई भारी होती. हे देणारे आईन बाप आहे. एकदा आई गेली, बाप गेला का गाडीवर जाणाऱ्या वानुळ्याच्या पिशा संपल्या. हे बापाचं अस्तित्व आहे.